तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या येत्या काही नवीन भागामध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. आता या मालिकेमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आणलेला असतो. या मालिकेमध्ये आता शनयाची देखील एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, इकडे ती मानिनी वारंवार त्या काव्याला इग्नोर करत असते आणि त्या काव्याशी नीट बोलतही नसते. हा सर्व प्रकार त्या मिथुन काकांच्या लक्षात येतो आणि त्यानंतर ते मिथुन काका त्या मानिनीला विचारतात, काय झालं वहिनी, काव्या काही तुम्हाला फटकळपणे बोलली आहे का? तुम्ही असं तिला इग्नोर का करत आहात? असं ते मिथुन काका त्या मानिनीला विचारत असतात. त्यानंतर ती मानिनी म्हणते, नाही मिथुन भाऊजी, असं काहीही झालेलं नाहीये, पण तुम्ही मला असं अचानक का विचारत आहात? त्यावर ते काका म्हणतात, कारण मी बरेच दिवसांपासून बघत आहे. त्यावर त्या काकू म्हणतात, असं काही एक नाहीये, तुम्हाला तर माहीतच आहे पार्थ बिचारा किती हे लग्न टिकवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि असं असताना देखील ती बिचारी काव्या मात्र त्याला जरा देखील रिस्पॉन्स करत नाही, थोडाही मैत्रीचा हात पुढे करत नाही. फक्त याचाच मला थोडंसं खटकलं होतं, कारण आता तर ती तिची रूम बदलून गेस्ट रूममध्ये सुद्धा राहत आहे, बास बाकी काही नाही असं ती मिथुन काकांना सांगते. त्यावर मिथुन काका म्हणतात, वहिनी तुम्ही नक्की खरं बोलत आहात ना, कारण मी तुमचा स्वभाव फार आधीपासून ओळखतो. त्यावर मानिनी म्हणते, खरंच असं काही नाहीये भाऊजी. आणि त्यानंतर ती मानिनी तिथनं निघून जाते. पण तरी देखील मिथुन काकांना मात्र त्या मानिनीचं रिझन काही पटलेलं नसतं. त्यानंतर ते मिथुन काका त्या काव्याकडे जातात आणि काव्याला देखील मिथुन काका हेच विचारतात की तुझं काही खटकलं आहे का? त्यावर ती म्हणते, असं काही एक नाहीये काका, खरं तर आईंचं आणि माझं काहीच झालेलं नाही.
त्यानंतर
तर ते मिथुन काका म्हणतात, काव्या मी तुला चांगलंच ओळखून आहे, नक्कीच तुमचं काहीतरी बिनसलं आहे. त्यावर ती म्हणते, काका तुम्हाला जसं वाटत आहे तसं काही एक नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. त्यानंतर ते काका तिथनं निघून जातात आणि इकडे काव्या विचार करत असते, आता तर मिथुन काकांना देखील डाऊट आलेला आहे, आता नक्कीच मला आता एकदा काय ते खरं खोटं करावंच लागेल आणि आईला माझं बाहेर कोणासोबतही अफेअर नाहीये याचा पुरावा मला आता लवकरच आईंना द्यावा लागेल. त्यावर ती म्हणते, पण मी काय करू जेणेकरून काकूंचा विश्वास बसेल? त्यानंतर ती म्हणते, आता मला या संदर्भात थेट जीवाशीच बोलायला हवं, असं ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते. आणि त्यानंतर इकडे नंदिनीने ठरवलेलं असतं की आता ती त्या भास्कर काकांबद्दल सर्वांना सांगणार आहे, कारण तिला असं वाटत असतं जर आता ही गोष्ट त्या मानिनीला वेगळ्या पद्धतीने कळायला नको, कारण जर असं झालं तर मानिनीचा त्या नंदिनीवरचा विश्वास उडेल. त्यामुळे ती असा विचार करून मानिनीला सांगायला जाते की आता जीवाने जीवाला एक मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे आणि त्यानंतर त्याच्या बिझनेस आयडियामध्ये फंडिंग करायला देखील ते तयार आहे.
त्या
त्यावर मानिनी हे ऐकून फारच खुश होते आणि त्यानंतर ती नंदिनीला विचारते, पण हे कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे? त्यावर ती सांगते, भास्कर काका आहेत. ते हे ऐकून मात्र त्या मानिनीचा मूड ऑफ होतो. त्यावर ती नंदिनी म्हणते, आई काय झालं? त्यावर ती म्हणते, तुला तर माहीतच आहे ना मधल्या काळामध्ये काय झालेलं होतं, तरी देखील जीवाने त्यांच्यासोबत काम करायला तो कसा तयार झाला. जर हे विक्रमला कळालं तर विक्रमला मात्र हे अजिबातच आवडणार नाही. त्यावर ती म्हणते, आई खरं तर मला हे बाबांना सांगायचं होतं, पण तुम्ही बाबांना सांगा, बाबा नक्कीच ऐकतील, ते नाही रागवणार. कारण असं जीवा म्हणाला की आता भास्कर काका आधी जे काही वागले त्याबद्दल त्यांच्या मनामध्ये गिल्ट देखील आहे आणि ते बाबांना भेटून स्वतः सॉरी देखील म्हणणार होते. त्यामुळे मला असं वाटतं आपण बाबांना हे न सांगता समोरासमोर विक्रम काकांची आणि भास्कर काकांची भेटच घडवून आणूयात असं ती त्या मानिनीला सांगत असते. त्यानंतर ती म्हणते, तेही बरोबर आहे म्हणा, तू म्हणतेस ते. कसं आहे, दोन मित्र जुने मित्र एकमेकांसमोर आल्यानंतर एकमेकांना पाहून आपोआपच त्यांचा राग जरा कमी होईल असं ती मानिनी नंदिनीला सांगत असते. त्यावर ती नंदिनी म्हणते, पण आई आपण ही भेट कशी घडवून आणायची? त्यावर मानिनी म्हणते, आपण छोटीशी घरामध्ये पार्टी ठेवूयात आणि सकाळी सत्यनारायणाची पूजा देखील घालूयात.
त्यानंतर
तर ती म्हणते, अरे वा, ही तर फारच छान आयडिया आहे. त्यावर ती म्हणते, चला तर मग आई आता आपण तयारीला लागूयात. आणि त्यानंतर इकडे ते पार्टीची तयारी करतात आणि पार्टी देखील ठेवतात. त्यानंतर पार्टीमध्ये सर्वजण आलेले असतात. त्यावर विक्रमला मात्र माहीत नसतं भास्कर देखील येणार आहे. आणि त्यानंतर अचानकपणे विक्रमच्या समोर भास्कर येऊन उभा राहतो. त्यानंतर त्या पार्टीमध्ये शनाया देखील आलेली असते आणि त्या पार्थला मात्र शनायाला पाहून फारच राग आलेला असतो. आणि त्यानंतर इकडे त्या भास्करला त्याच्याजवळ भास्कर येत आहे हे पाहून तो त्याला इग्नोर करून दुसरीकडे निघून जातो.
विक्रम
त्यानंतर तरी देखील तो भास्कर विक्रमकडे जातो आणि म्हणतो, मला तुला काहीतरी बोलायचं आहे महत्त्वाचं, तू असं मला पाहून इग्नोर करू नकोस, खरंच माझं चुकलं, सॉरी, मला माफ कर, खरं तर मी असं करायला नको होतं असं तो भास्कर त्या विक्रमला म्हणतो आणि म्हणतो, पण खरंच मी माझ्या लेकीच्या मायेपोटी प्रेमापोटी हे सर्व केलं, कारण आत्तापर्यंत तिला जे जे हवं आहे ते सगळं मी मिळवून दिलं आहे. तो म्हणतो, मी असं वागायला नको होतं, मला माफ कर, खरंच माझं चुकलं, मला धनंजयची देखील माफी मागायची आहे. खरं तर बऱ्याच दिवसापासून मी तुला माफी मागेन, फोन करेन म्हणत होतो, पण माझ्या मनामध्ये ह्या सर्व गोष्टींचा गिल्ट होता म्हणून मी हे नाही करू शकलो. त्यानंतर इकडे ती काव्या विचार करत असते की आता जीवाला मला ह्या सर्व गोष्टींबद्दल सांगायलाच हवं. त्यानंतर ती त्या पार्टीमध्ये असा एक मोका साधते आणि त्याला सगळेजण इकडे पार्टीमध्ये व्यस्त असताना त्याला त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, खरं तर मला तुला काहीतरी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर जीवा म्हणतो, बघ तू कशी आहेस, आधीपासूनच तू अशी आहेस, आता बघितलंस ना तू माझं सक्सेस. त्यावर ती म्हणते, खरं तर मला तुला एका वेगळ्या विषयावर बोलायचं आहे. त्यावर ती म्हणते, इनफॅक्ट मला तर तुझी मदतच हवी आहे. त्यावर तो म्हणतो, मला निगेटिव्ह पीपल्सच्या अराउंडिंग राहायचं नाही आहे. खरं तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे मला तुझ्याशी बोलून उगाचच वाद घालायचा नाही आहे आणि माझा मूड ऑफ देखील करून नाही घ्यायचा. त्यावर ती काव्या म्हणते, माझं एकदा ऐकून तरी घे, मला तुझ्या मदतीची खरंच खूप गरज आहे. खरं तर मी सर्व गोष्टींमध्ये अडकून बसले आहे. त्यानंतर जीवा ते तिचे शब्द ऐकून तिथे थांबतो आणि त्यानंतर ती सांगायला लागते, खरं तर मानिनी काकूंना आपल्या अफेअरबद्दल कळालं आहे आणि त्या सततच माझ्याकडे संशयाच्या नजरेने बघत असतात. त्यानंतर जीवा हे ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तो तिला विचारतो, असं कसं शक्य आहे? जर असं आईला कळालं असतं तर आई नक्कीच माझ्याशी बोलली असती, पण आईने तर असं काहीच केलं नाही. त्यावर ती म्हणते, त्यांना माझं लग्नाआधी अफेअर होतं हे कळालं आहे, पण ते अफेअर तुझ्याशी होतं हे मात्र कळालेलं नाही आहे. त्यावर तो जीवा म्हणतो, मग ठीक आहे, तो प्रॉब्लेम तुझा आहे तर तू बघून घे, मी यामध्ये तुझी काही एक मदत करू शकत नाही. त्यावर ती त्यावर ती म्हणते, तुला माझी मदत तर करावीच लागेल, कारण जर तू असं केलं नाहीस तर मी स्वतःच माझ्याकडे प्रूफ देखील आहे की तो मुलगा कोण होता. मी तुझं लगेचच मानिनी काकूंना नाव सांगेन. त्यापेक्षा तू माझी इनडायरेक्टली मदत केलीस तर हे तुझ्यासाठी देखील चांगलं आहे. आणि जर तू असं नाही केलं आणि जर मी तुझं नाव सांगितलं तर नंदिनीताई देखील दुखावल्या जाईल आणि मला असं व्हायला नकोय. निदान माझ्यासाठी नाही पण नंदिनीताईसाठी तरी माझी हेल्प कर, असं ती काव्या त्या जीवाला म्हणते. त्यावर तो जीवा म्हणतो, ठीक आहे तर मी आता केवळ नंदिनीसाठी तुझी मदत करायला तयार आहे. त्यानंतर तो म्हणतो, पण आधी आज नाही, घरामध्ये हे सर्व पार्टी चालू आहे, उगाचच आपण इथे बोलत बसायला नको, आपल्यावर उगाचच संशय येईल, असं तो जीवा त्या काव्याला म्हणतो. आणि त्यानंतर ते दोघेही तिथनं निघून जातात. आणि इकडे काव्या त्या जीवाशी बोलून येते तर इकडे पार्टीमध्ये शनाया देखील आलेली असते आणि इकडे ती शनाया पार्थला बोलत असते, वारंवार त्याला क्लोज जाण्याचा ती प्रयत्न देखील करत असते. आणि त्यानंतर पार्थही त्या शनायाला बोलण्यामध्ये बिझी असतो, त्याचं काव्याकडे जरा देखील लक्ष नसतं. हे पाहून त्या काव्याला फारच जलस फील होतं, पण तिला कळत नसतं की तिला हे असं का फील होत आहे, कारण आता त्या काव्याला देखील पार्थ आवडायला लागलेला असतो, कारण आधीच ती पार्थपासनं खूप दिवसांपासनं दूर स्टोरूममध्ये राहत असते आणि आता त्या पार्थला पार्टीमध्ये शनयासोबत जास्त बिझी आहे बोलत असताना पाहून तिची इन्सिक्युरिटी जास्तच वाढत जाते. त्यानंतर ती पार्थजवळ जाऊन उभा राहते आणि त्यानंतर पार्थ तरी देखील तिच्याकडे बघत नाही, कारण तो त्या शनयासोबत सेल्फी घेण्यामध्ये बिझी असतो. त्यानंतर ती शनया त्याला हग करते हे पाहून तर तिची तळपायाची आगच मस्तकाला जाते आणि ती म्हणते, एक्सक्यूज मी देशमुख, तुम्ही हे काय करत आहात? मगाचपासनं मी इथे थांबली आहे, तुम्हाला नाश्ता किंवा जेवण करायचं नाही आहे का? त्यावर तो म्हणतो, अच्छा तुम्ही इथे आलात का, सॉरी माझं लक्ष नव्हतं. त्यावर ती म्हणते, कसं लक्ष जाईल, तुम्ही एवढे बिझी आहात. त्यावर तो म्हणतो, काही म्हणालात का? त्यावर ती म्हणते, नाही, चला आता, असं म्हणून ती त्या पार्थला तिथनं घेऊन जाते. त्यानंतर शनया देखील त्यांच्या मागेच जाते आणि त्यानंतर नंतर ती शनया देखील तिथे त्यांच्यासोबत डिनर करत असते आणि त्यानंतर ती ज्यूस पिते, तर ती मुद्दामून त्या पार्थच्या अंगावरती ज्यूस सांडवते.
त्यानंतर
त्यानंतर ती तो ज्यूस साफ करण्याचं, त्याचा ड्रेस साफ करण्याचं नाटक करत असते आणि असं करून मुद्दामून त्याला क्लोज जात असते. हे पाहून त्या काव्याचा राग अनावर होतो आणि त्यानंतर ती त्या शनयाला जोरामध्ये बाजूला सारते, तिला ओढते आणि स्वतः त्या पार्थला हग करते आणि त्यानंतर रडायला लागते आणि म्हणते, खरं तर मला माफ करा, मी तुमच्याशी फार चुकीची वागली आहे, पण खरंच देशमुख मला तुम्हाला सर्व खरं काय ते सत्य सांगायचं आहे. आणि त्यानंतर ती काव्या तिच्याबद्दल सर्व खरं सांगते आणि त्यानंतर त्या पार्थला स्वतःच्या प्रेमाची कबुली देखील देते. त्यानंतर हे पाहून तिथे आलेले सर्वच लोक त्यांना धक्का बसतो. त्यानंतर मानिनीला तर फारच राग येत असतो. त्यावर तो पार्थ म्हणतो, हरकत नाही काव्या, कारण त्या पार्थला त्या काव्याने प्रेमाची कबुली दिलेली असते, ह्यामध्येच तो भारावून गेलेला असतो. त्यावर तो म्हणतो, प्रत्येकाला पास्ट हा असतोच, पण आता तुमची गाडी चांगल्या ट्रॅकवर वळाली आहे प्रेमाच्या, तर मी देखील सर्व काही जुनं विसरून तुमच्याकडे प्रेमाचा हात पुढे करत आहे. त्यानंतर पार्थ देखील स्वतःच्या प्रेमाची कबुली देतो आणि त्यानंतर हे पाहून सर्वच जण फार खुश होतात, आनंदी होतात. आणि त्यानंतर त्या पार्थने देखील काव्याला हग केलेलं असतं. तेवढ्यातच तिथे मानिनी पुढे येते आणि त्या काव्याला पार्थपासनं दूर करते आणि म्हणते, तो मुलगा कोण होता याचं तू नाव सांगणार नाहीस का, त्याचं नाव सांग. त्यावर हे प्रश्न मानिनीचा ऐकून ती काव्या फारच टेन्शनमध्ये येते, गोंधळात पडते आणि इकडे जीवाला मात्र फार भीती असते की आता काव्या त्याचं नाव सांगते की काय, आणि जर काव्याने त्याचं नाव घेतलं तर नंदिनी त्या जीवापासनं दूर जाते की काय असं. आणि तेवढ्यातच पार्थ म्हणतो, आई जाऊ देत ना, आता त्यांनी सांगितलं ना तो त्यांचा भूतकाळ होता आणि त्या त्यांचा भूतकाळ विसरून मूव्ह ऑन होत आहेत, तर तू कशाला उगाचच त्या मुलाचं नाव ऐकून तू तरी काय करणार आहेस असं तो त्या मानिनीला समजावतो.
त्यावर
ती मानिनी म्हणते, ही काव्या खोटं बोलत आहे, म्हणूनच मला त्या मुलाचं नाव ऐकायचं आहे, ही तुला फसवत आहे पार्थ, तिचं आणखीनही त्या मुलासोबत अफेअर सुरूच आहे. त्यावर तो पार्थ म्हणतो, आई तू हे काय बोलत आहेस काव्याबद्दल? त्यानंतर ती म्हणते, हो मी खरं तेच बोलत आहे, कारण माझ्याकडे तसा पुरावा देखील आहे, पण हिच्याकडे पुरावा आहे का आता की आता ही हिचा भूतकाळ पूर्णपणे विसरली आहे आणि आता हिचा त्या मुलाशी काही एक संबंध नाही, याचा पुरावा हिच्याकडे आहे का असं ती पार्थला विचारते.
पुरावा.
आणि त्यानंतर तो पार्थ त्या काव्याकडे बघत असतो आणि काव्याच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी आलेलं असतं. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन भाग पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.